आपण बघताय abp maza महानिकालाचं महाकव्हरेज सुरू आहे आणि आता सध्याची आकडेवारी आहे त्यानुसार महायुती 225 आणि मविआ 55 जागी जिंकलेली आहे किंवा आघाडीवर आहे अशी स्थिती. सावंतवाडीतली अपडेट, दीपक केसरकर जिंकतायत. ठाणे शहर भाजपचे संजय केळकर जिंकलेले आहेत. खेड आळंदी ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबाजी काळे यांनी विजय मिळवलाय. तर घाटकोपर पूर्व भाजपचे पराग शहा 34,999 मतांनी जिंकलेत. देवळालीमधला निकाल समोर आलाय, सरोज अहिरे जिंकलेले आहेत. जालन्यामध्ये शिवसेनेचे अर्जुन खोतकर जिंकलेले आहेत. त्यामुळे आता निकाल वेगाने यायला सुरुवात झालेली आहे. सावनेरमधून भाजपचे आशिष देशमुख यांनीही विजय मिळवलाय. सावंतवाडीमध्ये दीपक केसरकर जिंकलेले आहेत. एक प्रतिष्ठेची लढाई होती त्यांच्यासाठी. ठाणे शहर भाजपचे संजय केळकर हे देखील जिंकलेले आहेत. आणि संजय केळकर यांच्या विजयोत्सवाची दृश्य त्यांचे कार्यकर्ते तिकडे आनंदोत्सव साजरा करतायत. तर देवळालीमध्ये सरोज अहिरे यांनी बाजी मारली आहे. तर तिकडे नागपूरमधली ही दृश्य समोर येतात. नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या निवासस्थानी भाजपचा भला मोठा झेंडा जो आहे तो झळकताना बघायला मिळतोय. आज ज्या प्रकारे परफॉर्मन्स दिलेला आहे भाजपने ते पाहता आनंदोत्सव हा सगळा बघायला मिळतोय. तर आणखी निकाल आपल्याला बघायचे आहेत, पण पुन्हा एकदा आपण आपल्या पॅनलकडे जाऊया.
खरोखरच निकालात काय होणार याची सगळी चर्चा आता निकालात असं कसं झालं वर आली आहे आणि आता मी राजू सरांकडे पुन्हा जाते. आपण हे डिस्कशन सुरू ठेवूया.
सरिता, मगाशी प्रश्न असा होता की लोकसभेच्या निकालानंतर काँग्रेसचा परफॉर्मन्स आणि एकूणच महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स लोकसभेच्या प्रमाणेच असेल अशी अपेक्षा होती, ज्यामध्ये ती अपेक्षा पूर्णपणानं फोल ठरलेली आपल्याला दिसते. आता असं आहे की इतकी दारुण स्थिती महाविकास आघाडीची झालेली आहे की आता त्यांना जेवढी म्हणून ॲनालिसिस करताना दूषणं देता येतील तेवढी दिली जातील. मुद्दा असा आहे की कालपर्यंत किंवा आज सकाळपर्यंतही असं कोणाला वाटत नव्हतं की जी लाट आहे ती अशी महायुतीच्या बाजूनं असणार आहे. एक भाजपच्याही नेत्यांना, महायुतीच्याही नेत्यांना असं वाटत नव्हतं की अशा प्रकारची स्थिती होईल. आता जेव्हा आपण आत्ताच आपल्यासमोर जेव्हा आता महाविकास आघाडीच्या 55च जागा दिसत आहेत, तेव्हा आता की काय झालं असावं अशाच अंगानं आपल्याला त्याचा विचार केला पाहिजे. दोन तीन गोष्टी ज्या स्पष्ट दिसत होत्या त्यातली एक गोष्ट ही होती की यावेळेला लोकसभेच्या पराभवानंतर महायुतीनं जी वेगवेगळ्या प्रकारच्या उणीवा, कमतरता, भगदाड होती ती पूर्णपणानं बुजवण्याचा प्रयत्न केला. खूप वेगवेगळ्या प्रकारे, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या लोकोपयोगी योजना त्यांनी दिल्या. एकीकडं हे करत असतानाच भाजपनं खास करून भूपेंद्र यादव गेल्या जवळपास 3 महिन्यांपासून भाजपचे वरिष्ठ नेते, पक्षाचे म्हणजे केंद्रातले मंत्री, आणि त्यांनी जवळपास 900 छोट्या छोट्या मिटिंगा वेगवेगळ्या जात समूहांच्या घेतल्या. मध्यंतरी माझी जेव्हा त्यांना मी भेटलो होतो तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्हाला जे वाटतंय त्यापेक्षा खूप वेगळा निकाल येईल. त्यांनी 115चा आकडा त्यावेळेला सांगितला होता, ज्याच्यावर माझा बिलकुल विश्वास नव्हता आणि मला असं वाटत होतं की भाजप जास्तीत जास्त 90 ते 100 पर्यंत जाईल. पण ते जे जातींचं, छोट्या जातींचं कसं ते गोळाबेरीज करतायत आणि आपल्याकडं आणतायत हे सांगत होते, ते आता खरं झाल्याचं दिसतंय. लाडकी बहीणचा परिणाम झाला मोठ्या प्रमाणामध्ये, ही गोष्ट आहे. या निवडणुकीमध्ये महिलांचं मतदान जवळपास म्हणजे मागच्या कित्येक निवडणुकांचा जर विचार केला तर 4-5% वाढलेलं होतं. त्याचा संबंध थेट लाडक्या बहिणीशी आपण जोडू शकतो. पण त्याचबरोबर गेल्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम मतदान जे आहे, मुस्लिमांचं मतदान सर्वसाधारणपणानं भाजपच्या विरोधातच वर्षानुवर्ष होतं. फार थोडे मुस्लिम असतील की जे भाजपच्या बाजूनं मतदान करतात. तर मुस्लिम मतदान भाजपच्या विरोधात होतं, पण त्याचं प्रमाण फार कमी असतं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम मतदानाचं प्रमाण 75 ते 80% गेलं होतं. महाविकास आघाडीला त्याच प्रमाणामध्ये, त्याच पद्धतीनं मुस्लिम मतदारांना या निवडणुकीमध्ये आणणं शक्य झालं नाही आणि त्यामुळं मुस्लिम टक्का फार कमी झाला या मतदानाच्या दृष्टीनं. त्याचा परिणाम या पद्धतीचा निकाल येण्यात झाला. मराठा आंदोलनाचा मोठा परिणाम होईल असं वाटत होतं, पण प्रत्येक ठिकाणी जसं हरियाणामध्ये भाजपनं एक एक मतदारसंघाची स्ट्रॅटेजी केली, तशी स्ट्रॅटेजी जी त्यांनी इथं एक एक मतदारसंघ घेऊन केली, त्याच्यामध्ये त्यांना यश आलं असं आत्ता आपण म्हणू शकतो. याच्यापेक्षा आणखीन अनालिसिस वेगळे, आणखीन अँगल्स येतील, पण ते आपल्याला हळूहळूच उलगडत जातील असं मी म्हणेन.
काही अपडेट आपण सरिता मॅडम घेऊया आणि मग मी तुमच्याकडे येतो. दुपारी 3 वाजता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पत्रकार परिषद घेत आहेत. 3 वाजता एकत्रित संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे. ही एक अपडेट. बारामतीमधनं अजित पवार जिंकतायत. बुलढाण्यामध्ये मेहकरमध्ये ठाकरे गटाचे सिद्धार्थ खरात जिंकतायत. अमरावतीत राष्ट्रवादीच्या सुलभा खोडके जिंकतायत. तिकडे आदित्य ठाकरेंची वरळीमधली लीड वाढलेली आहे. 6000 मतांनी आदित्य ठाकरे आघाडीवर आहेत. तर तिकडे 4 वाजता देवेंद्र फडणवीस हे प्रदेश कार्यालयात जाणार आहेत, तिकडे कार्यकर्त्यांना भेटणार आहेत. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद 3 वाजता, 4 वाजता फडणवीस जातील प्रदेश कार्यालयात. सरिता मॅडम,
धर्माधिकारीजी, मी आपल्याकडे येते. खरं तर आता हे आकडे आपण समोर बघतोय. एकंदरीत सातत्यानं महायुतीनं सांगितलं की ज्याच्या जागा जास्त त्याचाच मुख्यमंत्री असं नाही, पण असं असलं तरी आता मुख्यमंत्री पदाचा दावेदार कोण असेल असं आपल्याला वाटतं?
पहिले एक सर्वांनाच नमस्कार करून तुमच्या परवानगीने एक दोन बेसिक ब्रॉड आधी सांगून ह्या प्रश्नाकडे येतो.
महाराष्ट्राच्या मतदारांनी दिलेला कौल निर्विवाद आणि सुस्पष्ट आहे. त्याचा एक अर्थ होतो की राज्याला आता एक स्थिर सरकार मिळालं. मुख्य म्हणजे ज्या चर्चा होत्या की काटे की टक्कर, हंग असेंब्ली आणि त्यामुळे घोडेबाजाराला वाव मिळतो, मी म्हणेन की तो पूर्णपणे मतदारांनी थांबवला आहे. आता मी जबाबदारी मानतो की मग महायुतीची जबाबदारी राज्याला एक स्थिर, राज्याला गतिमान, राज्याच्या विकासाला चालना देणारं सरकार द्यावं. या मुद्द्याचा तुम्ही म्हणताय त्या प्रश्नाशी सुद्धा संबंध आहे, कारण आता जर युतीने, त्याला शब्द पॉलिटिकिंग आहे, खिचातानी की मुख्यमंत्री कोणाचा होणार, 2019मध्ये महाराष्ट्राने पाहिले त्याचे परिणाम. तर मी अशी आशा करतो की असं वाद न करता एक एकसंधपणे ही जी दुपारची पत्रकार परिषद आहे त्याच्यात एक चेहरा सादर करणे की एक स्थिर आणि एकसंधपणे असं सरकार समोरील. सहज आणखीन एक दोनच बाबी म्हणतो. गेला काही काळ खरं म्हणजे माझ्याही मनामध्ये एक दुःख होतं की महाराष्ट्रामध्ये सामाजिक भेद फार वाढताना दिसत आहेत. तर निदान हा मतदाराचा कौल मानायला जागा आहे प्राथमिक की या प्रकारचं सामाजिक आणि जातीय लाईन्सवर ध्रुवीकरण झालेलं नाही. म्हणजे आता समजा त्यातला मनोज जरांगे फॅक्टर, समजा त्यामुळे OBC संवर्गाच्या मनात असलेली चिंता, हे राज्याच्या हिताचं नव्हतं हे चित्र. आता जो सुस्पष्ट कौल समोर येतोय तो मग हे मानायला जागा आहे की अशा प्रकारची निदान जातीय पोलरायझेशन तर झालेलं नाही. आणि आत्ता तूर्त एकच शेवटचा म्हणतो, तोही मुख्य मुद्दा आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी भाजपचा कोअर वोटर हा एक प्रकारच्या नाराजीने बाहेर पडला नव्हता.
एक अपडेट येते धर्माधिकारी सर, थोडंसं थांबवतो तुम्हाला. सना मलिक जिंकतायत, सना मलिक जिंकलेले आहेत, अणुशक्तीनगर मधली अपडेट. तर तिकडे खानापूरमध्ये शिवसेनेचे सुहास बाबर यांचा विजय झालाय. अणुशक्तीनगरमध्ये राष्ट्रवादीच्या सना मलिक ज्या मगाशी पिछाडीवर होत्या आता ते जिंकलेले आहेत. वैजापूर शिवसेना शिंदे रमेश बोरनारेंनी बाजी मारलेली, रमेश बोरनारे जिंकतायत. खानापूर शिवसेनेचे सुहास बाबर जिंकलेले आहेत. पुन्हा एकदा आपण डिस्कशनकडे जाऊ.
जसं धर्माधिकारींनी म्हटलं तोच प्रश्न, तोच मुद्दा घेऊन मी लक्ष्मण हाके आणि विनोद पाटील यांच्याकडे जाईन. पहिले लक्ष्मण हाके, ते म्हटलं धर्माधिकारी सर असं म्हणालेत की महाराष्ट्रामध्ये जातीय ध्रुवीकरण झालं नाही, हे या निकालातून वाटतंय, काय सांगाल?
खरं तर लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही पोलरायझेशन झालेलं होतं किंवा तसं भासवलं गेलं, खरं तर OBCचे नेते ठरवून पाडले गेले या महाराष्ट्रामध्ये. आणि मग महाराष्ट्रामधला जो OBCच्या वाड्या वस्ते आणि तांडे आहेत तिथलं तुम्ही कधीही संशोधन करा, त्या तांड्या वस्त्यावरून हे महायुतीला मतदान झालेलं आहे. कधीही संशोधन करा, आत्ता मतदान झाल्यानंतरही घ्या. कारण मी 61 सभा उपोषण झाल्यानंतर 61 सभा मी महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात घेतल्या. मराठवाड्यामध्ये डायरेक्ट इन्फ्लुएन्स होता ओबीसींचा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये बिहाइंड कर्टन इन्फ्लुएन्स होता. गोपीचंद पडळकर विजयी होत आहेत, तिकडं राम शिंदे विजयी होत आहेत. हा जो इन्फ्लुएन्स आहे, हा इन्फ्लुएन्स आपले नेते डावलले जात आहेत, आपल्या आरक्षणाकडे कोण पाहत नाही किंवा आपल्यावरती आपल्या नेत्यांना टार्गेट केलं जात आहे. ही जी डावलले गेल्याची जी भावना आहे, ही भावना तीव्र होती. एका बाजूला राहुल गांधी राष्ट्रीय पातळीवरती म्हणत होते की ओबीसीचा कास्ट वाईज सेन्सस झाला पाहिजे, त्याचवेळी पृथ्वीराज बाबा चव्हाण इकडं अंतरवली सराटीला जाऊन भेटत होते. त्यावेळी ओबीसी मधली लोक आम्हाला म्हणत होते, मला विचारत होते की आपण यांना मुख्यमंत्री केलं होतं, आपण यांच्या पाठीशी उभं होतो, परंतु हे ओबीसी आरक्षणाबद्दल का बोलत नाही? हा जो अंडर करंट आहे ओबीसीचा, मागील 2 दिवसापूर्वी मी अनेक मीडियाच्या द्वारे महाराष्ट्राला सांगितलेलं होतं.
लक्ष्मणजी, आपल्याला एक मिनिट थांबवते. हा जो आपण निकाल समोर पाहतोय हा फक्त ओबीसींच्या मतांमुळे आला असेल असे आकडे नाहीत. मराठा मतदान सुद्धा कुठंतरी महायुतीलाच झालं असणार तेव्हाच असे आकडे पॉसिबल आहेत.
हे बघा, या महाराष्ट्रामधला ओबीसी जो आहे, ओबीसीकडं एक सक्षम पर्याय या महाराष्ट्रात आज रोजी तरी नाही, परंतु दगडापेक्षा वीट मऊ या न्यायानं इथल्या ओबीसीचं, मी काही जास्त गावगाड्यातलं बोलत नाही किंवा एका सोसायटीमधलं बोलत नाही, पण वाड्या वस्त्यांचं मतदान तर तुम्हाला निश्चित कळणार आहे. त्यामुळे मी फिरलोय, मला माहिती आहे एखाद्या बंजाराची तांडी किंवा तांडा किंवा वंजाऱ्याची वस्ती किंवा धनगराची वाडी तुम्ही कधीही अनालिसिस करा, तिथं 1000 पोल झाला असेल तर तिथला 800च्या आसपास पोल हा महायुतीच्या बाजूने गेलाय. हे मी पूर्ण अभ्यासाने आणि जबाबदारीने बोलतोय.
विनोद पाटील, आपलं मत जाणून घ्यायला आवडेल. एकंदरीत जातीवरून झालेलं ध्रुवीकरण किंवा मग एकत्र येऊन केलेलं मतदान.
आपण जर सर्वांनी स्पष्ट लक्षात घेतलं की मराठा समाज ह्या निवडणुकीमध्ये मराठा म्हणून इन्व्हॉल्व नव्हता, मतदार म्हणून होता. याचाच अर्थ असा आहे की मागच्या लोकसभेला देखील त्या त्या ठिकाणी जे जे प्रतिनिधी योग्य वाटले त्यांना आम्ही मतदान केलं. विधानसभेचं जर आपण आम्हाला विचाराल तर जात पण मराठा समाजाने मतदान केलं नाही. तसं असतं तर मराठा समाजाने निवडणुकीत भूमिका घेतली असती, उमेदवार दिले असते, पण जो उमेदवार योग्य वाटला त्याला मतदान केलं आहे. आणि माझा प्रश्न असा आहे की जो समाज 32% लोकसंख्येमध्ये राज्यामध्ये आहे त्याला सोडून निवडणूक होऊ शकते का? 60-60% वर मतदान झालं आहे. त्यामुळे मराठा समाजाची कायम मागणी होती की आम्ही आमदार, खासदार, मंत्री, हजारो शेकडो मुख्यमंत्री डझनानं पाहिले, परंतु आमचा रिझर्वेशनचा मुद्दा जो पेंडिंग होता त्याच्यासाठी लोकांचं किंवा नेतृत्वाचं, सरकारचं लक्ष द्यावं म्हणून वेळोवेळी आंदोलन झाले. हे पद मिळवण्यासाठी झालेलं नाही. त्यामुळे मी स्पष्ट करतो की मराठा म्हणून आम्ही निवडणूक लढलेलो नाही. जो योग्य उमेदवार वाटला त्याला आम्ही मतदान केलं.
त्यामुळे मराठा समाज ह्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व होता. तुम्ही बघितलं, एकनाथ शिंदे साहेब मराठा चेहरा आहे, अजित पवार साहेब मराठा चेहरा आहे, इकडे पृथ्वीराज चव्हाण साहेब मराठा चेहरा आहे, सगळ्या पक्षामध्ये मराठा चेहरा आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवर जो योग्य वाटला. आणि याही पलीकडे सांगतो, जर आपण याच्या खोलात गेला तर तिकीट वाटपमध्ये या आंदोलनाचं आमचं यश काय मिळालं, तर मागच्या वेळेसपेक्षा अधिक मराठा लोकांना याच्यामध्ये उमेदवारी मिळाली, अधिक मराठा चेहरे यामध्ये मागच्या विधानसभेपेक्षा जास्त निवडून आले आणि ओबीसींच्या सहकार्याने आले, नुसतेच मराठा म्हणून आलेले नाही. त्यामुळे ही निवडणूक मराठा ओबीसी म्हणून झालेली नाही, ही निवडणूक एक मतदार म्हणून झालेली आहे, असं माझं स्पष्ट मत.
भोकरेजी, आपल्याला यावर काय वाटतं?
याच्यामध्ये जरांगे पाटील यांनी माघार घेतली आणि माघार घेतल्यानंतर मराठा सगळे स्वतंत्रच झाले आणि ओबीसी आता जे हाके म्हटले ओबीसी निश्चितपणाने एकवटले ते, आणि मराठा आणि ओबीसी आणि लाडली बहीण ह्याची ती सांगड बघितली तर तो फ्लो इकडं महायुतीकडे गेला आहे. त्याच्यामुळे हे तुम्हाला सगळीकडं आत्ता ह्या जागा वाढलेल्या दिसत आहेत. म्हणजे आधी सगळे सर्वे बघितले, 10 सर्वेपैकी 6 सर्वे तर सांगत होते महायुतीच, परंतु हे लाडली बहीण, मराठा आणि ओबीसी अशी सगळी मतं तिकडं महायुतीकडे गेलेली आहेत. सगळी म्हणजे काही प्रमाणात मराठे जे नाही नाही संघटित झाले असं काही झालं नाही, जरांगेंनी माघारच घेतली ना, त्याने ज्याला मत टाकायचे तिकडे टाका, ही त्यांची भूमिका स्पष्ट होती. ते मराठा सुद्धा मतं ही तिथं गेलेली आहेत आणि ओबीसी तर एकवटलेलीच होती त्याच्यामध्ये, असे ते आणि लाडली बहीण ह्याचं छाप पडली. हे सगळ्याचं सगळे मिळून जर का आपण बघितलं तर ते महायुतीकडे त्याचा ओघ दिसतोय. आत्ताची ही सगळी हे बघतोय, हा महायुतीला ज्या जागा बघतोय आपण, हे एवढ्या अपेक्षा नव्हत्या, म्हणजे सगळे सर्वे सुद्धा एक्झिट झालेत.
आकडेवारी बघितली तर नक्की. मी केतकरांकडे परत येते. मनोज जरांगे हा फॅक्टर लोकसभेमध्ये खूप मोठा होता. या खेपेला नक्की काय झालं? त्याचा फायदा झाला महायुतीला की महाविकास आघाडीला? काय नक्की जरांगेंचा रोल या निवडणुकीत आपण बघता?
पहिली गोष्ट म्हणजे लोकसभेमध्ये जरांगे फॅक्टर खूप मोठा होता हे काही खरं नाही आहे. मराठवाड्यापुरता तो होता, सबंध राज्यामध्ये जरांगे फॅक्टर महत्त्वाचा नव्हता, पण तिथे मात्र तो जरूर होता. आता मुद्दा असा आहे की लोकसभेमध्ये आणि आत्ता ह्याच्यामध्ये फरक काय आहे, तर लोकसभेमधला जो पराभव आहे तो पराभव नक्की का झाला याच्या संबंधात महायुतीने जे काही स्वतःचं विश्लेषण केलं असेल त्या विश्लेषणानंतर त्यांनी असं ठरवलं की आता सगळ्यात उत्तम मार्ग म्हणजे ज्याला मोदी रेवडी म्हणून टिंगल करतात ती रेवडीच आपण वापरायची आणि त्या रेवडीमुळे आपल्याला मतं मिळतील. आणि त्यांनी ती रेवडी म्हणजे कारखानाच काढला आणि तो रेवडीचा कारखाना इतका मोठा होता आणि त्यांनी इतक्या रेवड्या वाटल्या, लोक त्या रेवडीला मतं द्यायला तयार झाले. त्याच्यात जरांगे फॅक्टर किंवा ओबीसी फॅक्टर हा तेवढा नव्हता. बरं, ह्यांनी मुस्लिमांचा मुद्दा मांडला. मुस्लिम स्त्रिया ह्या पण लाडली बहीण योजनेमध्ये आहेत, त्यामुळे आणि झालेत ना इंटरव्ह्यू, मुस्लिम स्त्रियांनी पण असं म्हटलं आम्हाला, आम्ही पण लाडली बहीणमध्ये आहोत, त्यांनाही पैसे मिळालेले आहेत.
बरोबर.
त्यामुळे रेवडी काही फक्त एका विशिष्ट समाजातल्या विभागाला मिळाली नाही, ती तमाम महाराष्ट्रातल्या लोकांना मिळाली. त्याचा परिणाम झाला तो योग्य का नाही हे इकॉनॉमिकमध्ये गेल्यावर पुढे कळेल.
पण खरं तर जे मॅनिफेस्टो होतं काँग्रेसचा,
एक क्षण आपण थांबूया, आणखीन एक मोठा अपडेट येतोय. नारायण राणे सध्या बोलतायत, आपण पाहूया.
लोकसभेचा मतदारसंघ आहे.
हा,
या 5 आणि 3 8 जागेवर एकाच जागेवर उबाठाला विजय मिळतोय, मात्र
कुठला?
गुहागरच्या बाकी युतीलाच कौल मिळतो, बाकी युतीलाच कौल मिळतोय.
तो माझ्या मतदारसंघात येत नाही. माझ्या मतदारसंघात गुहागर येत नाही. माझ्या मतदार 6च्या 6 ठिकाणी माझे आमदार असणार, माझ्या महायुतीचे, महाआघाडीचे.
सगळेच विजयी झाले.
एकंदरीत दोन्ही मुलांचा विजय झालेला आहे, कशा पद्धतीने बघतात?
मी प्रथम तर माननीय मोदी साहेब, माननीय अमितजी शाह, माननीय देवेंद्र फडणवीस आणि माननीय एकनाथजी शिंदे या सर्वांचे आभार मानतो की त्या दोघांनाही, नितेश निलेशला दोघांनीही तिकीटं दिली आणि समन्वय साधून दिली आणि या दोघांनाही आशीर्वाद दिले. त्यामुळे या सर्वांना मी धन्यवाद देतो, यांचा आभारी आहे आणि त्यामुळे हे सगळं शक्य झालं.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.